Warje माळवाडीमधील पुणे महानगरपालिकेच्या कैलासवासी सुभद्रा प्रभाकर बराटे मल्टीस्पेशालिटी व मॅटर्निटी हॉस्पिटलमध्ये पहिली किचकट अशी open heart surgery यशस्वी झाली आहे. यापूर्वी या हॉस्पिटलमध्ये हृदयाच्या झडपा बदलणे आणि हृदयरोगाशी संबंधित अनेक शस्त्रक्रिया यशस्वी झालेल्या असून माजी उपमहापौर दिलीप बराटे यांच्या माध्यमातून बांधण्यात आलेल्या या रुग्णालयात रुग्णांना अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याबाबत आपण रुग्णालयाचे सर्जन डॉक्टर इब्राहिम पटेल यांच्याशी विशेष बातचीत करून येथे करण्यात आलेल्या शस्त्रक्रिया, होत असलेले उपचार, देण्यात येत असलेल्या सुविधा आणि त्यांच्या दरांबाबत सविस्तर चर्चा केली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, ज्यामुळे आपल्याला सर्व माहिती व्यवस्थित मिळण्यास मदत होईल. त्याचबरोबर रुग्णालयाचा परिसर, रुग्णालयाच्या आतमध्ये देण्यात आलेल्या सर्व सोयी सुविधा आपल्याला याच व्हिडिओमध्ये पाहता येणार आहेत. चला तर मग पाहूयात काय म्हणत आहे डॉक्टर इब्राहिम पटेल.
आज आपण जे केले ते बायपास आहे. आपण जे करतो ते बीटिंग हार्टवर करतो, म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला हृदय स्टॉप करण्याची गरज नाही आहे. हार्ट चालू असताना त्याच्यावरचे रक्तवाहिनी आपण बायपास करतो. हे सगळ्यात ॲडव्हान्स लेवलची टेक्नॉलॉजी आहे, टेक्निक आहे. ते आपण सध्या जे आहे ते बीटिंग हार्टवर आपण बायपास करणार. आणि हे जी आता होतं, त्यांचं वय खूप जास्त आहे, ऑलमोस्ट सेवन्टी प्लस त्यांचं वय होतं आणि खूप फ्रेल होते. त्यांचं शुगर खूप वाढलेलं होतं, डायबेटिक होते आणि त्यांचे खूप क्रिटिकल ब्लॉकेजेस होते. त्याच्यामुळे आपल्याला त्यांचे लवकरात लवकर ॲडमिट ठेवले आपण तीन दिवस आणि त्यांना थोडं स्टेबिलाईज करून मग आपण त्यांची शस्त्रक्रिया केली आपण केली. हां, नॉर्मली आपण अशी सर्जरी कुठल्याही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केले पुण्यामध्ये तर अशी सर्जरीला बायपासला कमीत कमी एक साडेतीन लाख ॲडमिशन टू डिस्चार्ज चार साडेतीन ते चारपर्यंत जाते. तर आपल्याकडे ऑलमोस्ट ती दीड ते दोन लाखमध्ये आपण सर्जरी पूर्ण करून देतो. तर आता आपण जे सर्जरी केले ते पेशंट पुण्याचाच आहे, पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये पेशंट होता आणि पी एम सीच्या जी योजना आहे त्याच्यामध्ये त्यांची सर्जरी आपली झालेली होती महापालिकेच्या योजनामध्ये.
महापालिकेची.
आणि त्यांच्यामध्ये असं होतं आहे की त्यांची झडप खराब होऊन एक हृदयामधला एक वॉल जे आपण झडप सांगतो, डाव्या बाजूची झडप खराब होऊन बंद पडली होती. त्याच्यामध्ये त्यांची हृदयाचे हृ जे ठोके आहे ते अनियमित झालेले होते आणि त्यांना खूप धाप लागत होती. त्याच्यामुळे त्यांना आपण हे सर्जरी करून नवीन आपण एक वॉल बसवलेला आहे त्यांच्या. त्याच्यामुळे आता त्यांचे हृदयाचे ठोके पण चांगले झालेले आहे, त्यांना धाप पण कमी झालेली आहे आणि हळूहळू त्यांची रिकव्हरी एक दोन तीन दिवसात झाली की आपण त्यांना डिस्चार्ज करणार. त्याच्यानंतर रिकव्हरी एक महिन्याभरात रिकव्हरी पूर्णपणे होऊन जाईल and he can do all the normal activities after that.
रुग्णाचं नाव काय आहे?
रुग्णाचं नाव आहे प्रदीप कृष्ण काळे.
कृष्णा काळे.
वय किती आहे?
वय त्यांची आहे फॉर्टी फोर इयर्स. ठीक आहे. झडप म्हणजे हृदयाच्या आतमध्ये झडप असणार, ते झडप हळूहळू काही कारणाने, दोन तीन कारण असतात. एकतर रुमॅटिक हार्ट डिझीज, त्याच्यामुळे हृदयाची झडप खराब होऊ शकते, नाहीतर वयमुळे पण हृदयाची झडप खराब होऊ शकते, नाहीतर हृदयाचे जे रक्तवाहिनी आहे तिकडे ब्लॉकेज असेल, तिकडे पण ब्लॉकेज झाल्यामुळे रक्त कमी पडल्यामुळे ते झडप खराब होऊ शकते. तर आपल्याला सर्जरी करून ती झडप बदलावे लागते. त्याच्यासाठी आपल्याला हार्ट लंग मशीन यूज करून हृदयाला आपण स्टॉप करतो. हार्ट लंग मशीनवर पूर्ण बॉडीचं सर्क्युलेशन मेंटेन करतो आणि एकदा आपली सर्जरी झाली ते झडप आपण बदलणार, हृदयाला ओपन करून आतमधले ते झडप कापून नवीन झडप टाकणार आणि मग परत हृदयाला आपण रिस्टार्ट करणार. आणि एकदा हृदय रिस्टार्ट झाला की हार्ट लंग मशीनवरून आपण परत हृदयावर बॉडीचं सर्क्युलेशन मेंटेन करणार. युजली ते आपण एक इंजेक्शन देऊन त्या इंजेक्शनला आपल्याला एक फॉर्टी फाय मिनिट्समध्ये पूर्ण सर्जरी करावी लागते. ऑपरेशन युजली आपण काय आता आपण इकडे आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण काय केलं आहे की ऑपरेशन थिएटरच्या समोरच आपण एक अतिदक्षता विभाग बनवलेले आहे. तर तिकडे कसं आहे की काही लागला चोवीस तासमध्ये तर ऑपरेशन थिएटर एकदम समोरच असणार, एक दार आणि दोन दाराच्या मध्ये तिकडेच आपल्या ऑपरेशन थिएटर आणि अतिदक्षता विभाग आहे आणि चोवीस तास तिकडे डॉक्टरांची टीम पण असणार आणि नर्सिंग पण असणार. काही लागला, कधी कधी असं होऊ शकते की सर्जरी झाल्यानंतर परत आपल्याला पेशंटला गरज पडते की ब्लिडिंग आहे, नाहीतर हृदयाचे ठोके थोडे अनियमित झाले, तर आपण इमिजिएटली ऑपरेशन थिएटरमध्ये पण शिफ्ट करून इमिजिएटली ते अजून काय लागलं तर तसं आपण सर्जरी करू शकतो. म्हणून तिकडे आपण ठेवली आणि ते एवढी ॲडव्हान्स I C U आहे की तिकडे पण काय लागलं तर आपल्याकडे सगळे इक्विपमेंट्स अवेलेबल आहे. व्हेंटिलेटर व्हेंटिलेटर तर आपल्याकडे व्हेंटिलेटर आहे, आपल्याकडे एक्मोची सुविधा आहे. एक्मो म्हणजे एक्स्ट्रा कॉर्पोरियल युनिट आहे, म्हणजे पेशंटला I C यूमध्ये पण कधी काय हार्टचे ठोके बंद पडले की हार्टला अटॅक आला परत कुठे पण सर्जरीच्या आधी नाही तर दुसऱ्याही प्रकारच्या सर्जरी, तर आपण heart lung machine I C यूमध्ये पण टाकू शकतो. आपल्याकडे तशी पण हार्ट लंग मशीन आहे. खूप सारे कोविडचे पेशंट नाही तर आता आपल्याला सार्स कोविड रेस्पिरेटरी डिझीजचे पेशंट त्यांना एक्मो लागते कधी कधी. एक्मो हे खूप ॲडव्हान्स हार्ट लंग मशीन, छोटीशी मशीन असते, तर तशी पण आपल्याकडे ती सुविधा आहे. मी सध्या तरी कमीत कमी एक सेवन्टी सर प्लस सर्जरीज प्रत्येक महिन्यात आम्ही चालू आहे माझे स्वतःचे, आणि पुण्यामध्ये आणि पुण्याच्या आसपासले कमीत कमी पाच जिल्ह्यामध्ये मी सर्जरी करतो. आपल्या या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये हृदयाचे सोडून म्हणजे आपल्याकडे कॅथलॅब आहे. कॅथलॅबमध्ये आपण अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी, मग पेसमेकर आणि अजूनही खूप सारे कॅथलॅबचे जे प्रोसिजर्स आहे ते सगळे आपण करू शकतो. जसे हृदयाचे छिद्र असेल छोटेसे बाळांचे, त्यांच्या छिद्रामध्ये आपल्याला डिव्हाइस वगैरे टाकायचे असेल, तसे पण आपण प्रोसिजर आपल्याकडे करू शकतो. पेसमेकर असेल, अजून कधी कधी स्टेंट लागते, ते सगळे प्रोसिजर आपण आपल्या कॅथलॅबला करू शकतो. कॅथलॅबला अटॅच पंधरा बेड I C U आहे. ते ॲडव्हान्स आणि अतिदक्षता खूप, तिकडे डायलिसिसची पण सुविधा आहे आणि तिकडे आपण एकदम क्रिटिकली इल पेशंट पण आपण तिकडे मॅनेज करू शकतो. ते पंधरा बेडच्या अटॅच टू कॅथलॅब आहे. त्या सेम फ्लोअरवर आपल्याकडे तीन बेडचा सेपरेट डायलिसिस युनिट आहे. हे सोडून आपल्याकडे दोन मॉड्युलर ओ टी आहे, एक completely equipped cardiac O T आणि दुसरी आपली general O T with endoscopy. म्हणजे पोटाचे जे काही एंडोस्कोपिक सर्जरीज असेल, पोटविकारचे, पित्ताची सर्जरी असेल, अपेंडिक्स सर्जरी असेल, लिव्हरची सर्जरी असेल, पित्ताची थैलीची सर्जरी असेल, स्प्लीन असेल, या सगळ्या प्रकारचे, नाहीतर आता कुठल्या पण इंटेस्टायनल सर्जरी असेल, ते सगळे सर्जरी आपण आपल्याकडे एंडोस्कोपिक म्हणजे छोट्या छोट्या होल करून, नाहीतर एमर्जन्सी सर्जरीज, ते सगळे आपण करू शकतो. हे सोडून आपल्याकडे फर्स्ट फ्लोअरला दोन बेडच्या अतिदक्षता म्हणजे खूप इंटेन्सिव्ह इंटेन्सिव्ह केअर आणि एक step down I C U पाच बेडचा आहे. हे सोडून आपल्याकडे wards, male ward, general ward, female male separate I C U आणि कमीत कमी एक पाच बेडची कॅज्युअल्टी आहे. हे सोडून आपल्याकडे सी टी स्कॅन आहे आणि लवकरात लवकर आपण एम आर आय पण आपल्याकडे हे करणार, इन्स्टॉल करणार आहे. चोवीस तास औषध फार्मसी आहे, चोवीस तास लॅब आहे आपल्याकडे आणि चोवीस तास कॅज्युअल्टी पण आहे. Two D echo, T M T हे दोन्ही पण आपण करू शकतो. कुठल्याही प्रकारच्या छातीमध्ये पेन असेल, धा धडधड असेल, कधी कधी आपल्याला हृदयाचे ठोके अनियमित झाले, घाम फुटणे, शुगरचे पेशंट असेल, थायरॉईडचे पेशंट असेल, बी पी कमी जास्त होत असेल, नाहीतर कोणाला कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल, असे सगळे प्रकारचे कुठल्याही प्रकारचे पेशंट असेल, त्यांना चेकिंग करण्यासाठी आपण सोनोग्राफी, पेरिफेरल पायाची सोनोग्राफी, पोटाची सोनोग्राफी, कॅरोटिड म्हणजे जे आपले मेंदूला जाणारे नसा रक्तवाहिनी आहेत तिकडची सोनोग्राफी आणि हे सोडून आपल्याकडे जे टू डी एको म्हणजे हृदयाची सोनोग्राफी करणार आणि ट्रेडमिल टेस्ट म्हणजे की जे काही पेशंट्स आहेत त्यांच्या ई सी जीमध्ये काही चेंजेस असेल, नाहीतर त्यांना हृदयाचे फक्त चेकअप करायचे असेल की आपलं हृदय बरोबर आहे की नाही, हृदयासाठी काय रोग आपल्याला निर्माण आहे की नाही, त्याच्यासाठी टू डी एको आणि स्ट्रेस टेस्ट हे दोन्ही पण करून आपल्याला एक अंदाज येते की how healthy is our heart.